अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदाहरण अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे आमची मागणी आहे सदस्य करा आपण पुढे मग करू नाही अध्यक्ष महोदय ज्या व्यक्तीनं ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख जर या सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर होणार असेल तर त्याचं निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे अध्यक्ष महोदय आम्ही स्पष्टपणे पर... मी मी तुमचीच बाजू मांडतो आणि म्हणून अध्यक्ष महोदय बसा जागेवर जागे बसा आहे सत्याने हरवे जागेवर बसा त्याचा विषय सुद्धा आज आहे अध्यक्ष मोदय जागेवर बसा सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी जागेवर बसा की अशा पद्धतीनं सतराव्या शक्तामध्ये देवन असं चालू शकत नाही हे बघा तुमच्या ह्या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे केंद्रामुळे सरकार तुम्ही असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही हे सगळी नाटक अध्यक्ष मोदय कारवाई करा खरेबोधीवर कारवाई तुमची हिंमत बसा खरे अबोध कारवाई जागीचा बसला तुम्हाला समाजासमाजामध्ये लढवायचंय समाजामध्ये वादंग करायचंय मला वीस मिनिटं झाली आहे कारवाई अबोधबर कारवाई करा सभागृहाची बैठक